नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Madan Mogare टेनिस अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या पाठामध्ये आपण वस्तू कविता अभ्यासली होती. आज आपण अभ्यासणार आहोत गवताचे पाते. वि स खांडेकर यांची रूपक कथा आहे. खूप छान कथा आहे. यातून जो भावार्थ आहे तो नक्कीच तुमच्या आयुष्याला एक कलाटणी देणारा भावार्थ आहे. बघूया वि स खांडेकरांनी या कथेच्या माध्यमातून काय सांगितलं आहे, आपण ते पाहणार आहोत. बघा, रूपक कथा ही खांडेकरांची मराठी कथेला एक प्रकारची देणगी आहे. आपले जीवनविषयक तत्वज्ञान आणि आदर्श मूल्य यांची मांडणी खांडेकरांनी रूपक कथांमधून केलेली आहे. सुवर्णकण, क्षितिस्पर्श, वेचलेली फुले हे त्यांचे रूपक कथासंग्रह आहेत. यांपैकी सुवर्णकण हा खालील जिब्रान यांच्या रूपक कथांचा अनुवाद आहे. प्रस्तुत कथा ही त्यातीलच एक आहे. म्हणजे जिब्रानमधून हा जो भाग आहे हा घेतलेला आहे. खांडेकरांनी सृष्टीतील पाने, गवताचे पाते या घटकाच्या रूपकातून माणसांच्या विविध वृत्ती आणि प्रवृत्तींचे भावभावनांचे दर्शन या रूपक कथेतून व्यक्त केलेले आहे. म्हणजेच काय की ज्या म्हणजे निसर्गातील काही गोष्टींचा मानवी भावभावनांशी जोडलेला संबंध त्यातून दाखवलेला आहे. खूप छान धडा आहे. बघूया आपण आता. बघा, आपल्याला लहानपणापासूनच अनेक साऱ्या कथा आवडतात. या ज्या काही कथा आहेत ह्या काही कथा ह्या ऐतिहासिक असतात, जातक असतात, साहस असतात, रहस्य कथा असे कथेचे अनेक प्रकार आहेत. यांपैकी एक प्रकार म्हणजे कुठली तर रूपक कथा आहे. साहसी कथा असतात, ऐतिहासिक कथा आहेत. शिवाजी महाराजांच्या कथा असतील, संभाजी महाराजांच्या कथा असतील, या ऐतिहासिक कथा आहेत, बरोबर की नाही. काही साहसी कथा असतात, एखाद्याने साहस केलं, धाडस दाखवलं, अशा काही गोष्टी असतात त्या आहेत. काही जातक कथा असतात, जसं की आता आपण लहान मुलांसाठीच्या गो गोष्टींमध्ये आपण ससा कासवाची बघितली असेल गोष्ट, बरोबर, लाकूड तोड्याची गोष्ट आहेत, या त्यातल्या बालपणातल्या मुलांच्या गोष्टी आहेत. या गोष्टी बघितल्या आहेत. आता या जी काही कथा आहे या कथेमध्ये बघा, अति ते माती ही जी कथा आहे या कथेच्या माध्यमातून त्यातला अर्थ आपल्याला जाणवतो. एखादी गोष्ट अति केली त्याचं नुकसान आपल्याला भोगावं लागतं. म्हणजे प्रत्येक गोष्टींमागे काहीतरी अर्थ आहे, आशय सौंदर्य आहे, स्पष्टता आहे, त्यातून काहीतरी आपल्याला बोध मिळतो. तुम्हाला बोध मिळतो की नाही? अति ते मातीमध्ये काय बोध मिळतो आपल्याला, की एखादी गोष्ट अति नाही करायची, खूप नाही करायची. माहिती गोष्ट तुम्हाला अति ते माती, देव त्याला बोलतो किती देऊ, तो बोलतो द्या भरपूर द्या, भरपूर द्या. मग देव त्याला, एक भिकारी असतो, तो भिकारी काय करतो देवाकडे मागतो रोज, त्याला थोडे थोडे भेटत असतात, पण तो त्याला असं वाटतं की नाही आपल्याला खूप मिळालं पाहिजे, बरोबर की नाही. तो देवाला बोलतो, मग देव बोलतो ठीक आहे तुला जेवढं हवे तेवढं घे. तर तो त्याची झोळी पसरतो. मग देव बोलतो बस का, बस झालं की एवढे. बोलतो नाही अजून पाहिजे, अजून पाहिजे. असं करता बोलतो बघा जेवढे तुझ्याजवळ राहतील ना तेवढे तुझे, आणि जर जे पण जमिनीवर सांडतील ना सोन्याची नाणी तेवढ्याची माती होणार. तर तो झोळी पसरतो. देव बोललो बस का, नाही बोलतो अजून दे, बस का, नाही अजून दे, अजून दे, अजून दे. तर शेवटी तो चालायला लागतो आणि थोड्या वेळाने ती झोळी तुटून जाते आणि सगळं ते खाली पडतं, जे जमिनीवर पडणार त्याची माती होणार, असं मग ते होतं. म्हणजे अति इथे काय झाली, माती झालेली आहे, बरोबर. सोन्याची अंडी देणारी कोंबडी आपल्याला माहिती आहे, बरोबर की नाही. तर रोज बिचारी एक अंड द्यायची, ते घ्यायचं होतं, त्याला असं वाटलं खूप अंडी मिळतील, मग तो कोंबडीला काय करतो कापून टाकतो. मग काय मिळतं का आतमध्ये, काहीच मिळत नाही. म्हणजे अति नाही करायचं, बरोबर. तसंच आहे या गोष्टी आपल्याला एक फायदा भेटतो. म्हणजे लाकूड तोड्याच्या गोष्टीतून काय समजतं की प्रामाणिकपणा असला पाहिजे, बरोबर की नाही. म्हणजे काय त्या गोष्ट अशी सौंदर्य आपल्याला मिळतो. आता ही जी कथा आहे ही कथा तुम्हाला सांगितलं की बघा, हिवाळा नुकताच सुरू झाला होता आणि झाडावरून एकामागून एक पिकलेली पानं गळून पडू लागली. पट पट पट, त्याचा तो पटपट असा कर्णकटू आवाज, तो आवाज ऐकून धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलेले चिमणं गवताचं पातं जागा झालं. गिरक्या खात खात जमिनीवर येणाऱ्या एका पानाला ते म्हणालं. बघ काय म्हणाले बघा, म्हणजे हिवाळा सुरू झाला होता आणि हिवाळ्यामध्ये गव झाडाची पानं खाली पडत असतात. खाली पडत बरं, जी पानं खाली पडतात ती जर सुकलेली असतात तर त्यांचा म्हणजे पिकून सुकलेली असतात. त्यांच्या पानांवरून जेव्हा तुम्ही चालता तेव्हा त्याचा आवाज होतो का? होतो का आवाज? होतो ना आवाज, आवाज होतो त्याचा, आहे की नाही? सुकलेली पानं असतात ती. हिवाळा आहे, उन्हाळा आहे, बरोबर की नाही? ते ही पानं चालत आणि तो पडणाऱ्या पाण्याचा पटपट असा आवाज ऐकून तो आवाज कर्णकटू होता. कर्ण म्हणजे काय? कानाला न आवडणारा असा तो आवाज होता. हा आवाज ऐकून तो गवतात गवताचं पातं ते झोपी गेलं होतं, त्याची झोप मोड झालेली. ते काय म्हणालं बघा, काय म्हणालं की धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलेले एक चिमणं गवताचं पातं, गवताचं पातं खाली होतं. त्या पानाचा पडणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकून त्याला जाग आली. मग तो काय बोलला बघा त्याला की पडता पडता किती कटकट करतोयस तू, तुझ्या या दंग्यानं माझ्या साऱ्या गोड गोड स्वप्नांचा चुरडा झाला की. म्हणजे ते गवताचं पातं पडणाऱ्या पानाला काय म्हणालं की तुझ्यावर तो खाली पडतोस ना, तर किती आवाज करतोयस तू, हा तुझ्यामुळे माझ्या स्वप्नांचा काय झालेला आहे, चुरडा झालेला आहे, त्यामुळे तू असा एवढा आवाज करू नको असं तो म्हणाला. शेवटी पानाला राग आला, ते चिडून त्याला काय म्हणालं, अरे जा चिडखोर बिब्बा कुठला, हा मातीत जन्मून मातीतच लोळणाऱ्या तुझ्यासारख्या क्षुद्र गवताच्या पात्याला आमच्या उच्च वातावरणाची कल्पना कशी येणार. म्हणजे बघा, म्हणजे त्याने त्या पानाने त्या गवताला काय केलं, चिडवलं. क्षुद्र म्हणाल त्याला, काय म्हणाल, तू क्षुद्र आहेस, तू क्षुल्लक आहेस, तुझी काहीच लायकी नाही, असं ॲक्च्युली त्याला म्हट-, त्याला म्हटलं गेलेलं आहे. एक साधा शब्द सांगायचं झालं तर की आमच्यासारख्या उच्च वातावरणात, म्हणजे पानाला वाटलं मी उच्च वातावरणात आहे आणि गवत काय मातीमध्ये लोळतोय, असं तर तुला काय आमची काय क-, कल्पना येणार नाहीये, असं काही तुला काय समजणार आम्ही कसे राहतो आणि तू कुठे राहतोस म्हणून. तो त्याला चिडला. आणि हा दंगा नाही बेटा, हे गाणं चाललंय गाणं, आणि जन्मात कधी आ न करणाऱ्या तुझ्यासारख्या अरसिकाला ते समजायचं नाही. हे बोलता बोलताच ते पान पृथ्वीवरती पडलं आणि धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलं. म्हणजे ते पान त्या गवताला म्हटलं तू शूद्र आहेस, तुला काहीच समजणार नाहीये आणि हा दंगा नाहीये, हे गाणं आहे, हे पृथ्वीचं एक प्रकारचं गाणं आहे आणि तू तर अरसिक आहेस. अरसिक म्हणजे ज्याला गाण्याची आवड नाही असा. अरसिक म्हणजे कोण, ज्याला गाण्याची आवड नाही असा, तो अरसिक आहेस गवताला असं म्हणालं तर तुला हे समजणार नाहीये. आणि असं बोलता बोलता ते पान धरणी मातेच्या कुशीत झोपी गेलं. म्हणजे काय, धरणी माते म्हणजे ते खाली पडलं आणि त्याचे काय होणार होता, त्या पानाचे काय होणार, माती, नाही की नाही. काही दिवसांनी त्या पानाचं काय होणार, मातीच होणार ना त्याची, ओके नाही, माती झालं. मग तेच पान जे आता जमिनीवरती पडलं होतं तेच पान आता काय बघा, ते पुन्हा जागा झालं. जमिनीवर पडणारं पान जे गवताच्या पात्याला आज ओरडत होतं ते पान मातीमध्ये मिक्स झालं. मातीमध्ये ते, अ, मातीमध्ये, अ, पडल्यानंतर त्याची माती झाली, त्या पानाची काय झाली, माती झाली आणि ते पुन्हा जिवंत झालं. ते कधी जिवंत झालं बघा, ते पान पुन्हा जागा झालं ते वसंताच्या संजीवक स्पर्शाने. म्हणजे जेव्हा पाऊस पडला त्या पावसामधून ते पानाचं काय झालं, त्या पानातून परत एकदा गवत उमललं.
गवत फुटलं त्या पानातून. त्या स्पर्शामध्ये विलक्षण जादू होती. त्या जादूने आता त्या पानाचं रूपांतर गवताच्या चिमुकल्या पात्यात झालं होतं. बघा, जे पान त्या गवताला बोलत होतं तेच पान जमिनीत पडलं. जमिनीत पडायची माती झाली, त्या मातीतून कोंब फुटले, त्या कोंबातून गवत फुटलं. मग त्या पानाचं आता काय झालंय? गवत झालं. आणि मग आणि मग तेच गवत पुन्हा हिवाळा आला. थंडीने कुडकुडत गवताचं पातं धरणी मातेच्या कुशीत लपू लागलं होतं. पण पुन्हा पुन्हा त्याची झोपण लागली आणि त्याच पानाचं गवत झालं. त्या गवताची आता परत झोपण व्हायला लागली. आणि ते कोणाला बोलायला लागलं? परत त्या पानाला बोलायला लागलं. म्हणजे जेव्हा हा त्या जागेवरती होता तेव्हा तो गवताला बोलायचा, आता गवताच्या जागेवरती आहे, पुन्हा त्या पानाला बोलायला लागलं. बरोबर, अशी कथा होती. पुन्हा तो आवाज आणि ते गवताचं पातं कपाळाला आठी घालून स्वतःशी पुटपुटलं, काय हिवाळ्यातली पानं.